कहाणी जेष्ठा गौरीची एक आठपाठ नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला बरोबर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दिसू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलीनं पाहिलं मुलगी घरी आली आईला सांगू लागली आई आई, आई। आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळ गौरी आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तत्सरीजवळ बाजारातलं सामान आणाव्यास सांग सामान आणलं म्हणजे गौर आणेल मुलगी तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्यांचं सामान आणा म्हणजे आई गौर आण बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात अतिशय दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला, वाटे गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवशी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण आहे म्हणून विचारलं ब्राह्मणानं तिला आपली हकीकत सांगितली म्हातारीनं त्याच समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली ह्या पाहुण्याबाई कोण म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी आणली आहे म्हणून सांगितलं बायको घरात गेली करता कन्या वाहू लागली तो मडक आपल्या कन्यांनी भरलेलं दृष्टीच पडलं हिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली मुला मुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली गावन घाटलं जेवायला कर नाही म्हणू नको रडे काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला अगं ऐकलंच का आजीबाईला नहू माखू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सगळा स्वयंपाक केला सर्वजण मुलं सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी मी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर दावी बांध संध्याकाळी गोरुज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल मग त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसंच केलं गाई म्हशींना हाका मारल्या वासर सुद्धा धावत आलं ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचत्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीच होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ गौरी म्हणतात ती मीच मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं यासाठी काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक हंड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक फडताळात टाक गोठ्यात टाक असं केलंच म्हणजे कधीही कमी पडणार नाही ब्राह्मण बर म्हणाले तिची पूजा केली तेव्हा गौर प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं की भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठ गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी गोडे घावन करावे तिसरे दिवशी पोळीचा नैवेद्य दाखवावा सवासनीची ओटी भरावी नेसायला द्यावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत्त मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवाच्या द्वारी गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण श्री महालक्ष्मी माताची